solapur आत मुसळधार पावसात 1.5 एकर ऊस शेती वाहून गेलेली आहे. सीना नदीच्या प्रवाहामुळे हत्तूर गावातील 1.5 एकर शेती वाहून गेली. बंधारा ठेकेदाराच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे शेती वाहून गेल्याचा आरोप आहे. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
मागील 5 ते 6 दिवसापासून मुसळधार असा पाऊस पडतोय आणि मी सध्या दक्षिण solapur तालुक्यातील सीना नदीच्या पात्रापाशी आहे आणि या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतोय की हत्तूर गावातील जे दक्षिण solapur तालुक्यातील हत्तूर गाव आहे त्या ठिकाणातील जे शेती आहे 1 ते 1.5 एकर शेती ही शेतकऱ्याची या पाण्यामध्ये वाहत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. खरं तर आलेला ऊस जो आहे तो ऊस देखील आणि शेतीचं क्षेत्र देखील या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणाहून दिसून येतंय. या अगोदर काय पूर्व सूचना दिली होती का बंधारा अधिकाऱ्यांना? काय बंधाऱ्याच्या शेजारी शेत आहे?
अधिकाऱ्यांना काय नाही, ठेकेदाराला मी सूचना दिलो होतो. ठेकेदारनं मनावर घेतलेलं नाही आणि दाद घेतलेला नाही. मलाच म्हणला तू कोणाला सांगायचं सांग, काय करायचं कर. आणि मी गरीब माणूस आहे, मला काय कळत बी नाही असल्यात मी कोणाला अधिकाऱ्यांना कुणाला सांगितलं नाही. माझं अंदाजानं अंदाज बांधू शकत नाही. लय मोठं नुकसान आहे ह्याच्यात, कारण माती सगळं मिळते पण माती विकत मिळत नाही, ती लय मोठी गोष्ट आहे. सगळं तुम्ही विकत आणू शकता पण माती कोणच देत नाही, ती लय अवघड आहे. आम्हाला काय आमचं नुकसान भरपाई भरून द्यावं आणि माती बिती घालून आमचं रान जसं होतं तसं करून द्यावं.
आता या सीना नदीच्या प्रवाहात वाहून जात असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, दक्षिण solapur.